दिनांक 13 एप्रिल, दैनंदिन ज्ञानेश्वरी, अध्याय 10वा, विभूती योग. अलंकापुरी पुण्यभूमी पवित्रं तेथे नांदतो ज्ञानराजा सुपात्र. तया आठविता महापुण्यराशी नमस्कार माझा सद्गुरु श्री ज्ञानेश्वरांसी. ओवी क्रमांक 211 पासून पुढे. अहमात्मा गुडाकेश सर्वभूताशयस्थित अहमादिश्च मध्यंच भूतानामंत एव च. ऐके कुटी लालक मस्तका धनुर्वेद त्र्यंबका मी आत्मा असे एकेका भूतमात्राच्या ठाई. आतुलेकडे मीची याचे अंतःकरणे भूता बाहेरी माझीच गवसणी. आदी मी निर्वाणी मध्यही मीची. जैसे मेघाया तळीवरी एक आकाशाची आत बाहेरी आणि आकाशीची झाले अवधारी असणेही आकाशी. पाठी लया जे वेळी जाती ते वेळी आकाशाची होऊन ठाती तेवी आदी स्थिती गती भूतासी मी. ऐसे बहुवस आणि व्यापकपण माझे विभूती योगे जाण तरी जीवची करुणी श्रवण ऐकोनी ऐक. याही वरी त्या विभूती सांगणे ठेले सुभद्रापती सांगेन म्हणतले तुझ प्रती त्या प्रधान आईके. आदित्यानामहं विष्णुर्ज्योतिषा रविरंशुमान् मरीचिर्मरुतामस्मि नक्षत्राणामहं शशी. हे बोलोनी तो कृपावंतु म्हणे विष्णू मी आदित्या अंतु रवी मी रश्मिवंतु सुप्रभा माझी. मरुद्गणांच्या वर्गी मरीची म्हणे मी शारंगी चंद्रू मी गगनरंगी तारा माझी. वेदाना सामवेदोस्मी देवानामस्मि वासव इंद्रियाणां मनश्चास्मि भूतानामस्मि चेतना. वेदा आत सामवेदू तो मी म्हणे गोविंदू देवा माझी मरुदबंधू महेंद्रू तो मी. इंद्रिया माझी अकरावे मन ते मी हे जाणावे भूता माझे स्वभावे चेतना ते मी. रुद्राना शंकरश्चास्मि वित्तेशो यक्षरक्षसां वसुना पावकश्चास्मि मेरू शिखरमहम्. अशेषाही रुद्रा माझारी शंकर जो मदनारी तो मी येथ न धरी भ्रांती काही. यक्षरक्षो गणा अंतु शंभूचा सखा जो धनवंतु तो कुबेरू मिये अनंतु म्हणता झाला. मग आठाही वसु माझारी पावकू तो मी अवधारी शिखरातील या सर्व परी मेरू तो मी. पुरोधसांच मुख्यं मा विद्धि पार्थ बृहस्पतिं सेनानी नाममहं स्कंदं सरस्यामि सागरः. महर्षीणा भृगुरहं गिरामस्य कमक्षरं यज्ञाना जपयज्ञोऽस्मि स्थावराना हिमालय. जो स्वर्ग सिंहासना सावावो सर्वज्ञ ते आदीचा ठावो तो पुराहिता माझी राहो बृहस्पती मी.
त्रिभुवनाचिया सेनापती आत स्कंदू तो मी महामती. जो हर वीर्ये अग्निसंगती कृतिकांतु झाला. सकळिका सरोवरासी माझी समुद्र तो मी जळरासी. महर्षी अंतु तपोराशी भृगु तो मी. अशेषाही वाचा माझी नटनाच सत्याचा ते अक्षर एक मी वैकुंठीचा वेल्लाळू म्हणे. समस्ता यज्ञांच्या पैकी जपयज्ञ तो मी लोकी जो कर्म त्यागे प्रणवादिकी निफजविजे. नाम जप यज्ञ तो परम बांधू न शके स्नानादी कर्म. नामे पावन धर्माधर्म नाम परब्रह्म वेदार्थे. स्थावरा गिरी अंतु पुण्यपुंज तो हिमवंतु तो मी म्हणे कांतु लक्ष्मीचा. अश्वस्था सर्व वृक्षांना देवर्षीनाच नारद. गंधर्वाना चित्ररथ सिद्धाना कपिलो मुनी. उच्चैश्रवसमश्वाना विद्धि माममृतोद्भवम. ऐरावतं गजेंद्राना नरानांच नराधिपम. कल्पद्रुपहन परिजतु गुणे चंदनु वाड विख्यातु तरी या वृक्ष जाता अंतु अश्वस्थो तो मी. देवऋषी अंतु पांडवा नारदु तो मी जाणावा. चित्ररथु मी गंधर्वा सकळिका माझी. यया अशेषाही सिद्धा माझी कपिलाचार्यु मी प्रबुद्धा. तुरंग जाता प्रसिद्धा आत उच्च श्रवामी. राजभूषण गजा अंतु अर्जुना मिगा ऐरावतु पयोराशी सुरमथितु अमृतांशु तो मी. या नरा माझी राजा तो विभूती विशेष माझा जया ते सकळ लोक प्रजा होऊन सेविती. पुढे श्रीकृष्ण अर्जुनास सांगतात, मस्तकी कुरळे असे केस असलेल्या व धनुर्विद्येत शंकराप्रमाणे निष्णात असलेल्या अर्जुना, एक मी प्रत्येक प्राणीमात्राचा आत्मा आहे. या प्राण्यांच्या आत अंतःकरणात व त्यांच्या बाहेरही माझेच आवरण आहे. तसेच आदी मध्य व अंती मीच आहे. ज्याप्रमाणे मेघांच्या आत व बाहेर आकाशच आहे, ते मेघ आकाशातच उत्पन्न होतात व आकाशातच राहतात. जेव्हा त्यांचा लय होतो तेव्हा ते आकाशरूपच होतात. त्याप्रमाणे या भूतांच्या उत्पत्ती, स्थिती व लय या तिन्हीलाही मीच आश्रय आहे. असे माझे अनेकत्व व व्यापकत्व विभूतींच्या द्वारा समजून घे. तर आता अंतःकरणच कानरूप होऊन ऐक. अर्जुना, आता सांगावयाच्या राहिलेल्या विभूती मी तुला सांगतो म्हणून म्हटले होते, त्या मुख्य प्रमुख विभूती ऐक. तेव्हा दयाळू भगवान म्हणाले, 12 आदित्यामधील विष्णू तो मी, तेजस्वी पदार्थात किरणयुक्त असलेला सूर्य तो मी. श्रीकृष्ण पुढे म्हणतात, 49 मरुद्गणात मरीची तो मी आहे. तसेच आकाशातील नक्षत्रात चंद्र तो मी आहे. पुढे म्हणतात, वेदांमध्ये सामवेद, देवामध्ये मरुद्बंध इंद्र तो मी आहे. इंद्रियामध्ये 11वे जे मन ते मी आहे. तसेच प्राणीमात्रात असलेले चैतन्य ते मी आहे असे समज. सर्व रुद्रांमध्ये कामाचा शत्रू जो शंकर ती माझी विभूती आहे, यात शंकाच नको. यक्ष राक्षसामध्ये शंकराचा परममित्र असलेला धनवान कुबेर तो मी आहे. अष्टवसूंपैकी अग्नी तो मी. मोठाली शिखरे असलेल्या पर्वतात सर्वात उंच असणारा मेरू पर्वत तो मी आहे. जो स्वर्ग सिंहासनाला सहाय्यकारक, सर्व ज्ञानाचे आदिपीठ आणि पुरोहितामधील अग्रगण्य जो बृहस्पती, ही देखील माझीच विभूती आहे. हे अर्जुना, शंकराच्या वीर्यापासून अग्नीच्या संगतीने कृत्तिकांच्या द्वारा जन्मास आलेला व त्रिभुवनातील सेनापतीत मुख्य असा जो कार्तिक स्वामी तो मी आहे. सर्व सरोवरामध्ये जलनिधी तो समुद्र तो मी आहे. सर्व ऋषीमध्ये तपोराशी जो भृगु ऋषी तो मी आहे. सर्व वाणीमध्ये ज्या अप्सरा सत्याचा उत्कर्ष असतो असे एकाक्षर ओंकार मी आहे, असे वैकुंठप्रिय श्रीकृष्ण अर्जुनास म्हणाले. या मृत्यूलोकात सर्व यज्ञात श्रेष्ठ असा जो जपयज्ञ केला जातो असा जो ओंकारादिकांच्या उच्चारांनी उत्पन्न होणारा जपयज्ञ तो मी आहे. नामजप यज्ञ हा श्रेष्ठ असून स्नानादिक नित्य कर्मामध्ये तो व्यत्यय आणू शकत नाही. ज्याच्या योगाने धर्माधर्म पवित्र होतात, वेदांनी ज्याला परब्रह्म म्हटले आहे असा जपयज्ञ माझी विभूती आहे. अचल अशा पर्वतामध्ये पुण्यराशी जो हिमाचल हिमालय आहे तो मी आहे, असे लक्ष्मीपती म्हणाले. कल्पवृक्ष आणि पारिजातक व चंदन वृक्ष हे गुणांनी मोठे प्रसिद्ध आहेत, तरी पण या सर्व वृक्षामध्ये पिंपळ माझी विभूती आहे. देवऋषीमध्ये नारद, गंधर्वामध्ये चित्ररथ गंधर्व मी आहे असे समज. हे ज्ञानी अर्जुना, सर्व सिद्धामध्ये कपिलाचारी मी आहे असे प्रख्यात घोड्यांमध्ये उच्चैश्रवा नावाचा घोडा मी आहे. अर्जुना, राजाचे भूषण असणाऱ्या हत्तीमध्ये देवांनी मंथन केलेल्या क्षीरसागरातून अमृताबरोबर निघालेला जो ऐरावत तो मी आहे. ज्याची सर्व लोक आपणहून आज्ञा पाळतात असा जो सर्व मानवामध्ये श्रेष्ठ असलेला राजा तो माझी विभूती विशेष करून आहे. ओम श्री रुक्मिणी पांडुरंगाय नमः. ओम श्री ज्ञानराज माऊली नमः.